मंडळी नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणुकीची 2024च्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदानही 5 जागांसाठीचं होऊन गेलेलं आहे. तरी आज आपण पुणे आणि सांगली इथे काय होऊ शकतं याचा अंदाज घेणार आहोत की पुणे आणि सांगलीमध्ये नक्की बाजी कोण मारणार. आता या दोन्ही जागांवर खरं बोललं तर काँग्रेसचीच अशी इच्छा आहे किंबहुना भाजपच्या विरोधकांचीच अशी इच्छा आहे की ते भाजपचा विजय हा अधिक सुकर व्हावा, अधिक सुलभ व्हावा, अशी ह्या भाजपच्या विरोधकांचीच इच्छा आहे आणि त्यातही प्रामुख्याने काँग्रेसची अधिक इच्छा आहे असं एकूणच तिथलं वातावरण बघितलं तर वाटतंय. आता पुणेमध्ये काय आहे की पुण्यामध्ये सरळ सरळ दिसतंय की भाजपच्या विरोधकांमध्ये त्यांना म्हणजे काँग्रेस आणि उबाठा गटाला एकजूट निर्माण करण्यात अपयश आलेलं आहे. काँग्रेसला मुळामध्ये एकजूट निर्माण करता आली नाही, हे त्यांचं पुण्यातलं मुख्य म्हणजे अपयश आहे. पुण्यामध्ये एकास एक लढत झाली असती म्हणजे धंगेकर विरुद्ध मोहोळ म्हणजे काँग्रेस आणि भाजप अशी लढत झाली असती आजला तर नक्की वातावरण हे काँग्रेसच्या बाजूने अधिक होतं पुण्यातलं वातावरण, आणि कदाचित 5-25 हजाराच्या फरकाने धंगेकरांचा विजय होऊ शकला असता. परंतु तशी स्थिती मात्र आत्ता नक्कीच नाही आहे, कारण एकूण 4 उमेदवार तिथे अधिकृत पक्षाचे आहेत. एखादा अपक्ष असेल तर तो वेगळा, परंतु अधिकृत 4 उमेदवार आहेत. एक त्याच्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षांचे महायुतीचे मोहोळ, त्यानंतर रवींद्र धंगेकर हे काँग्रेस पक्षाचे, वसंत मोरे हे आता ह्यांच्यातर्फे आहेत, वंचिततर्फे वसंत मोरे आहेत, आणि MIMने एक उमेदवार दिलेला आहे, तोही आता फॉर्म भरत आहे. म्हणजे 4 अधिकृत उमेदवार हे राष्ट्रीय पक्षांचे उभे राहिले. आता पुन्हा विषय असा येतो की असं असताना असं धंगेकर बाजी मारू शकतील का? कारण ह्या आधी कसब्यातल्या पोटनिवडणुकीनंतर एकूणच पुण्यातलं वातावरण हे थोडं धंगेकरांना पोषक होतं, पूरक होतं, परंतु आता मात्र तशी स्थिती नाही आहे. ह्याचं कारण ह्या यांच्या मतविभाजनामुळे 4-4 उमेदवार उभे राहिल्यामुळे धंगेकरांचा विजयाचा मार्ग आता कठीण होत चाललेला आहे.
कारण ही जी मतं आहेत त्यांची ही विभागली गेलेली आहेत. पूर्वी पुणे हा म्हणजे पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे काँग्रेसचे सगळे बालेकिल्ले होते. पुण्याचं बोलायचं झालं तर काकासाहेब गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ, त्यानंतर सुरेश कलमाडी हे फार मोठ्या फरकाने निवडून येत असत. त्यामध्ये काकासाहेब गाडगीळ हे तर स्वातंत्र्य सेनानी होते, जनतेशी त्यांचा थेट संपर्क होता. पण त्यानंतर एवढं मोठं नेतृत्व पुण्यात तसं झालं नाही. आणि आत्ता गेल्या 10-15 वर्षामध्ये तर काँग्रेसची ताकद ही पुण्यातली घटत गेली आणि पुण्यामध्ये गटबाजी, आपापसातले मतभेद ह्यामध्ये तर हे एवढं शिगेला पोचलं की त्यांनी काँग्रेसची ताकद काँग्रेसला घरघर लागली की दिल्लीहून वरिष्ठांकडून आदेश येऊनही, वरिष्ठांनी समजूत काढूनही पुण्यातील काँग्रेसजनांचे आपापसातील मतभेद हे मिटत नाहीत. त्यामध्ये बघ नवे जुने किंवा बाहेरून आलेले असे त्यांचे गट, वेगवेगळ्या तऱ्हेचे गट, हे असे सगळे गटबाजी पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये खूप आहे. ह्या उलट भाजपची ताकद 2014 नंतर पुण्या भाजपची ताकद ही पूर्वीपासून पुण्यात होतीच, अगदी जनसंघाच्या काळापासून, पण ती मर्यादित होती. 2014पासून ती ताकद अफाट वाढलेली आहे, संघटनही जोरात आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे भाजपमध्ये की समजा कोण नाराज आहे तर वरिष्ठ किती मतभेद आहेत तर ते वरिष्ठांनी समजूत काढली किंवा दिल्लीहून आदेश आला, त्यांनी एकदा त्यांना समजावलं की लोक थांबतात, की पुन्हा भाजपची एकजूट ही अभेद्य होती. तसं काँग्रेसचं होत नाही, कुणी कोणाचं ऐकत नाही. आता पुण्यामध्ये संघाची ताकद ही आहेच, संघाचं संघटन हे पुण्यामध्ये चांगल्या तऱ्हेने आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर संघाचं चांगलं संघटन हे पुण्यामध्ये आहे, नक्कीच आहे. आणि पुण्यात इतर ज्या परिवारच्या संस्था आहेत, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रसेविका समिती, भारतीय किसान संघ, भारतीय मजदूर संघ, ह्या सगळ्या संघटनांची ताकद पुण्यामध्ये आहे. म्हणजे एकूणच संघ परिवार, भाजप आणि संघ परिवार यांची ताकद ही पुण्यामध्ये आहेच. त्यामुळे ही एक गठ्ठा गठ्ठा मतं, ही संघाची एक गठ्ठा मतं ही भाजपच्या उमेदवाराला मिळणार आहे. जातीय समीकरण राखण्यामध्येही एकूणच भाजपने बाजी मारलेली आहे. की एकतर जे मराठा आंदोलन झालं त्याच्यामुळे पुण्यातील मराठा समाज थोडा नाराज होता, मग त्याची दखल यांनी घेतली आणि मराठा उमेदवार दिला. त्यामुळे मराठा समाजाची बहुसंख्य मतं ही त्या उमेदवाराला भाजपला पडू शकतात. त्यानंतर आता ब्राह्मण मतं कशी पडतील ह्याचीही काळजी घेतली, कारण मध्ये जो कसबा विधानसभा निवडणूक झाली तिथं भाजपचा पराभव झाला, परंतु तेव्हा ब्राह्मण उमेदवाराला टाळलं होतं, म्हणून त्यांनी आत्ता ब्राह्मण समाजाची नाराजी दूर करण्यासाठी कोथरूडच्या माजी आमदार ज्या आहेत मेधाताई कुलकर्णी यांना त्यांनी राज्यसभेचे खासदार बनवलं. त्यामुळे ब्राह्मण समाजाची नाराजी दूर केली. त्यामुळे मराठा आणि ब्राह्मण ही दोन्ही बहुसंख्य मतं, सर्वच्या सर्व मतं कधीही मिळत नाहीत, तर बहुसंख्य मतं ही आता भाजपला पडू शकतात. आणि भाजपची स्वतःची मतं, मित्रपक्ष शिवाय शिवसेना आणि एकनाथ शिंदे गटांची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांचीही मतं, अशी सगळी गोळाबेरीज केली तर आजला पुण्यामध्ये पारडं भाजपचं नक्कीच जड आहे. आता काँग्रेसमध्ये कसं आहे की काँग्रेसमध्ये म्हणजे झोप आल्यावर माणसाला किंवा झोपून उठल्यावर जशी सुस्ती येते तशी सुस्ती काँग्रेसला तिथे आलेली आहे. हे असं स्पष्ट दिसत आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर ह्यांच्यातले म्हणजे विजय मिळवणं हे उद्दिष्ट हवं आहे. कधी निवडणूक समोर आहे म्हटल्यावर आपलं पहिली गोष्ट म्हणजे आपापसातील मतभेद मिटवून एकजुटीने निवडणुकीला सामोरं जाणं आणि विजय मिळवणं हे उद्दिष्ट हवं आहे. पण या उलट काँग्रेसचं आहे की निवडणूक आले म्हटलं यांच्यातले मतभेद जे आहेत ते उलटे वाढतात, म्हणजे विकोपाला जातात. अशा स्थितीमध्ये पुण्यामध्ये काँग्रेस स्वतःचं नुकसान करून घेते आहे आणि ह्याचा परिणाम हा निवडणुकीच्या वातावरणावर होतो आहे. आता वसंत मोरे यांना बघा, वसंत मोरे मनसेतनं बाहेर पडले तर त्यांना खरं तर काँग्रेसने पक्षामध्ये निमंत्रण द्यायला हवं होतं, तेवढा जोर लावायला हवा होता, ताकद लावायला हवी होती. फक्त धंगेकर तेव्हा एकत्र भेटायला गेले, पण धंगेकरांच्या पाठोपाठ इतर अन्य नेते जर पुण्यातील मोठे नेते कोण भेटायला गेले असते, तिथून त्यांनी दिल्लीतून काही सूत्र हलवली असती तर हे जे आहेत वसंत मोरे हे काँग्रेसमध्ये गेले असते. पण तसं त्यांनी केलं नाही. हे नवीन माणसं नको आहेत का यांना, की यांना स्वतःला भीती वाटते की ही जी व्यक्ती आहे ते आपल्या पुढे जाईल, आपल्याला तिकीट मिळणार नाही, पद मिळणार नाही. ह्या सगळ्या अशा संकुचित वृत्तीमुळे काँग्रेस स्वतःचं नुकसान करून घेते. त्यामुळे एकजुटी अभावी आणि मतभेदांमुळे पुण्यामध्ये काँग्रेसचं हे नुकसान होणार आहे. आता पुन्हा दुसरा मुद्दा येतो की काँग्रेसला इथे धंगेकारांपुढे आणखीनही काही मोठी आव्हानं आहेत. काँग्रेस अंतर्गत गटातले अंतर्गत आता वसंत मोरे हे साधारणपणे 2-2.5 लाख मतं घेणार, कारण त्यांची वंचितची तिथे चांगली मतं आहेत पुण्यामध्ये, हक्काची मतं आहेत, म्हणजे 2-2.5 लाख 3 लाखापर्यंत ते जाऊ शकतात. धंगेकरांची मतं ही काँग्रेसची मतं आहेत, स्वतःची मतं आहेत. आणि MIMच्या उमेदवाराला काही नाही म्हटलं तरी 40-50 हजार मतं ही मिळू शकतात. मग तिघांची बेरीज केली, त्यातली MIMची बेरीज सोडून द्या, MIMची मतं सोडून द्या, पण या दोघांची जरी बेरीज केली आपण तरीही माझ्या मते म्हणजे धंगेकर आणि वसंत मोरे तरी ती मोहोळांपेक्षा जास्त होऊ शकते. 30, 40, 50 हजार मतं नक्की जास्त होऊ शकतात मोहोळांपेक्षा. पण जर त्याला काही अर्थ नसतो, त्यामुळे हे स्वतः यांनी ओढवून घेतलेलं आहे. आता एकास एक म्हणून सांगतो की एकास एक होऊ लढत होऊ द्यायची नाही असा चंग ह्यांनीच बांधला, म्हणजे काँग्रेसनीच बांधला, त्यामुळे पुण्यात केवळ एकास एक लढत होत नाही. त्यामुळे आता जसं इथलं झालं पुण्यातलं, तशी स्थिती सांगलीची आहे की सांगलीमध्ये मुळामध्ये उबाठा गटाचे उमेदवार आहेत आता चंद्रहार पाटील, परंतु सांगलीची स्थिती अशी आहे की मुळात उबाठा गटाची ताकदच सांगलीमध्ये कमी आहे. मुळात त्याच्या आधी शिवसेना एकसंघ असतानाही पूर्वीपासून शिवसेनेची ताकद म्हणजे संघटनात्मक बळ हे सांगली जिल्ह्यामध्ये कमी आहे. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा पूर्वीपासून बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आजही सांगलीमध्ये जनाधार हा काँग्रेसला आहे, नक्कीच आहे. तर त्यामुळे काँग्रेसची तिथे ताकद लावायला होती, सीट काय करून पदरात पाडून घ्यायला हवी होती, परंतु काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी, वरिष्ठांनी तिथे कच खाल्ली आणि ही जागा उबाठा गटाला दिली. त्यामुळे तिथे आता प्रश्न असा आहे की उबाठाची मुळात ताकद कमी, शरद पवार गटाची ताकद कमी आहे आणि काँग्रेसचे नाराज जे लोक आहेत तिथले, म्हणजे आता हे विशाल पाटील किंवा प्रतीक पाटील, विश्वजित कदम हे सगळे मंडळी आहे. त्यामुळे काँग्रेसचा सर्वसामान्य माणूस हा तिथे उबाठा गटाला मत देणार नाही. त्यामुळे तिथलाही विजय हा भाजपला सुकर होणार आहे, भाजपसाठी सुकर आहे, सुलभ आहे. आता अशा स्थिती. आणि दुसरी एक गोष्ट आहे की जर काँग्रेसने उबाठा गटाला मदत केली, मनोमिलन झालं, समजा मतं दिली आणि निवडून असा समजा आला उबाठा गटाचा उमेदवार, तर ह्यांना अशी भीती वाटते सांगलीतल्या या स्थानिक नेत्यांना, काँग्रेसजनांना, की हे आपल्या डोईजड होईल आणि उद्या विधानसभेला जास्त जागांची मागणी करतील. सांगली शहराची सीट जी परंपरागत काँग्रेसची सीट आहे लढणारी ती मागतील, जिल्ह्यातल्या अन्य सीटा जास्त मागतील कारण खासदार त्यांचा असेल. त्यामुळे हे मुद्दामहून मतं काँग्रेसचे जे सांगलीतले नेते मंडळी आहेत ते ही सीट निवडून आणण्याचा प्रयत्न करणार नाहीत. म्हणजे हा राजकारणाचा हा एक भाग झाला. त्यामुळे अशा स्थितीमध्ये पुणे आणि सांगली हे दोन्ही ठिकाणी भाजप भरघोस मताने निवडून यावा, भाजप दोन्ही जागा या भाजपच्या भरघोस मताने निवडून याव्या अशी इच्छा ही काँग्रेसचीच आहे हे याच्यावरून स्पष्ट होतं आणि असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यामुळे दोन्ही जागी काँग्रेस विजयी होऊ शकली असती. पुणे आणि सांगली, पुण्यात सांगतो, पुणे आणि सांगली दोन्ही ठिकाणी काँग्रेस विजयी होऊ शकली असती, परंतु पुण्यातील अंतर्गत गटबाजी, मतभेद आणि मतविभाजन चार उमेदवार उभा राहिल्यामुळे आणि सांगलीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी कच खाऊन उबाठाला ती जागा दिली, हक्काची जागा सोडली. त्यामुळे या दोन्ही जागा ह्या काँग्रेसने भाजपला बहाल केल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मंडळी, यावर आपलं मत काय आहे ते आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. जय हिंद, जय भारत.